नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या santosh satpute या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण माझ्या गीतलेखनाचा जो सराव असतो, जो अभ्यास मी करत असतो रोज, त्याची कडवी तुम्हाला सांगत असतो. याप्रमाणे आपण व्हिडिओज बनवलेले आहे. तर या भागात आपण जे गाणं घेतलेलं आहे तर ते गाणं आहे नटरंग या चित्रपटामध्ये. आणि मला बऱ्याच लोकांचे असे छान छान कमेंट्स येत असतात इन्स्टाला वगैरे की दादा ही सिरीज अजून कंटिन्यू करा. तर तुम्हालाही आणखी कुठली गाणी ऐकायची असतील तर तुम्ही नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का की कुठली कुठली गाणी ऐकायची तुम्हाला याची कडवी, म्हणजे माझाही अभ्यास होईल आणि चांगले चांगले लिहून ठेवलं जाईल माझ्याही हातातून. आणि धन्यवाद की तुम्ही सगळेजण आवडीने ती गाणी ऐकतायत. मला खूप जण असे भेटल्यावर सांगतात की दादा मी हे गाणं ऐकलं, ही सिरीज चांगली आहे किंवा हे कडवं चांगलं आहे. तर येस, आजचा सैराटच्या त्या गाण्यांना तर मला चांगलाच अभिप्राय आला आणि आपण आता नटरंग चित्रपटातील गाणं बघणार आहे. तर नटरंग चित्रपट हा सगळा तमाशा प्रधान आहे. आनंदी यादव यांची जी कादंबरी नटरंग, त्याच्यावर आलेला हा चित्रपट आहे. कादंबरी खूप सुंदर आहे, तुम्ही जर वाचली नसेल तर प्लीज वाचा. आणि हा तमाशा प्रधान आहे आणि खूप वर्षानंतर म्हणजे पिंजरा वगैरे जेव्हा आपण जुन्या जमान्यातले पिक्चर बघितले तर अनंत माने ह्यांनी एक लावणी प्रधान किंवा तमाशा प्रधान हे चित्रपट आणले होते. त्याच्यानंतर शांताराम बापूंचा पिंजरा असू द्या, त्यानंतर म्हणजे सवाल माझा ऐका वगैरे हे जे चित्रपट आहे, गणगवळण, अरुण सरनाईक वगैरे यांचे, तर खूप त्यानंतर बऱ्याच पिढ्यांनंतर म्हणजे आमच्या पिढीला आलेला तर हा जो आहे नटरंग चित्रपट तो. आणि त्यातली ज्या लावण्या आहेत, कटाव आहे, गवळण आहे, गण आहे, पूर्ण तमाशाचा अंग आहे. म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे त्यातले काही काही कटाव, कागलगावचा गुन्हा, कागलगावचा गुन्हा ऐका त्याची कहाणी, किंवा अचूक पडली ठिणगी पेटलं सारं रान, हे जे कटाव आहेत जे तमाशामध्ये वगाच्या सुरुवातीला वापरले जातात, किंवा दोन्ही लावण्या असू दे, अप्सरा आली आणि वाजले की बारा, गण असू दे, नटरंग उभा हा जो आहे तो गवळण आहे. तर मी यातली जी लावणी आहे वाजली की बारा ही अभ्यासाला घेतली होती. तर येस, आपण आज तिचं जे नवीन कडवं मी लिहिलं होतं वाजले की बाराचं जर एक्स्ट्रा कडवं असेल तर ते कसं असलं असतं तर आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत.
मला जाऊ द्या ना घरी.
तर वाजले की बारा या गाण्याचे संगीतकार आहेत अजय अतुल आणि याचे गीतकार आहेत गुरू ठाकूर. येस, गुरू ठाकूर. आणि ह्या लावणीवरनं किंवा त्यांच्या इतर गाण्यांवरनंही कळतं की ते किती सिद्धहस्त लेखक आहेत. म्हणजे गुरू ठाकूर हे मुळात कोकणातले आहेत आणि कोकणात तमाशा हा प्रकार नसतो. तर त्यांची एक मुलाखत मी ऐकली होती, तर त्या मुलाखतीत ते सांगत होते की म्हणजे कोकणात त्यांनी तमाशा पाहिलेला नाही किंवा लावणी जास्त पाहिलेली नाहीये, फिल्ममधल्या ज्या काही ऐकल्या असतील ते. आणि त्यांना रवी जाधव यांच्याकडनं अशी ती लाईन देण्यात आली होती की वाजले की बारा, बारा वाजले, या ह्याच्यावरती, या हुक लाईनवरती त्यांना ते गाणं पाहिजे. तर मग त्यांनी त्यांच्या वडिलांना विचारलं की आपल्याकडं मग असं काय असायचं का, हे कसं करता येईल ही लावणी वगैरे. टायमिंग त्या काळात नव्हते, म्हणजे घड्याळ नव्हतं. तर मग त्यावेळेस लोक वेळेचा अंदाज कसे लावायचे? तर आजही कित्येक खेड्यांमध्ये आपण म्हणतो की 10ची ST अजून आली नाही किंवा 12ची गाडी अजून आली नाही. तर त्यांनी मग ते 12ची गाडी, मग मला जाऊ द्या ना घरी, आता वाजली की 12, आणि मग त्याच्यावर पूर्ण सिच्युएशन मांडली त्यांनी. म्हणजे की चैत्र पुनवेची रात आज आली आहे भरात, म्हणजे तो बाजार भरलेला आहे, ती आलेली, ती रायांसकट तो बाजार बघते, खरेदी करते, सगळं हे झाले. राखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले, तुमच्यासाठी मी आले आणि सगळं हे केलेले आहे, पण आता मला तुम्ही जाऊ द्या, आता मला जाऊ द्या, कारण आता वाजले की बारा. आणि सर्वात जास्त सुंदर या गाण्याची कोरस आहे. तुम्ही जर कोरस ऐकली, जनरली कोरस गाण्यांमध्ये का असते, तर कोरस ही तुमची जी हुक लाईन असते ना त्याला अजून स्ट्रॉंग करत असते. म्हणजे काय, आता तुम्ही हेच जर ऐकलं की एक्सप्लेन करते तुमची कोरस तुमच्या लीड सिंगरला, म्हणजे काय, तर ती म्हणते की मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा, वाजले की बारा, पण कसं काय, तर मग ते कोरस सांगतात की कशा पायी छळता, माग माग फिरता, असं काय करता, दाजी हिला भेटा की येत्या बाजारी, 6ची बी गाडी गेली, 9ची बी गेली, आता 12ची गाडी निघाली, मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा. तर कोरस हे अशा प्रकारे तुमची जी मेन सिंगिंग असते, मेन जे कडवं असतं, हुक लाईन असते, पंच लाईन असते ना, त्याला अजून एक्स्ट्रा पॉवर देत असतं तुमचं कोरस. सेम तुम्ही जर ती लावणी ऐकली असेल की आहो या ना जरा घ्या ना आंबा तोतापुरी, त्याच्यात सुद्धा एक ती अशीच मजेदार कोरस वापरलेली त्यांनी. मी कोरसचा सुद्धा खूप चांगला अभ्यास करत असतो. तर ते हापूस कशाला, पायरी कशाला, झेपणार नाही तुमच्या खिशाला, थोडक्यात गंमत बरी, आहो या ना जरा घ्या ना आंबा तोतापुरी, या प्रकारचं ते लावणीचं सुरू चाललेलं असतं. म्हणजे ते कोरस आणि लीड सिंगरचं सुरू झालेलं असतं, तर ते तसं आहे ते. तर अमृता खानविलकर यांनी खूप सुंदर त्याच्यावर नृत्य केलेलं आहे लावणीचं, आणि नटरंग चित्रपटाच्या सुरुवातीलाच ही लावणी आहे. तर त्याचा मीटर असा आहे की डा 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 डा. ओरिजिनल गीतामध्ये की आला पाड झाला भार, भरली उभारी घाट्या घाट्यात, तंग चोळी अंग जाळी, टच डाळिंब फुटवटात. तर ह्या मीटरला मी जे लिहिलेलं होतं ते कडवं मी तुमच्या समोर गातोय आता. तर ते कडवं आहे, खाली वर वई उर, अंगा अंगातुनी शहारा, राखा धीर बघा वर, वैरी चांदाचा उभा पहारा, देहातुनी आर पार, करी घायाळ मदन बाण, सबुरीन तुम्ही चाखा, रानमेवा की ह्यो गावरान, नारी ग दाजीव, रानमेवा की ह्यो गावरान. सुचना काही कळना काही, उरातली घाल मेल, वाट निसरडी नाहग मोडी, जाईल अवचित तोल. किती करू ग यवया, कशी येई नवदया, सोडा सोडा नवराया, जाऊ द्या मला जाऊ द्या ना.
वाजले की बारा... मला जाऊ द्या ना घरी. वाजले की बारा...
अशा प्रकारे ही लावणी लिहिलेली आहे. लावणी लिहिण्याचं काम खरं तर जरा अवघड असतं, कारण लावणी हा प्रकार वीररसप्रधान, शृंगारिक या दोन्ही याच्यावर आहे. त्या शृंगारातून अश्लीलपणा नाही झळकला पाहिजे. म्हणजे ते खूप एक छोटी लाईन असते, तुम्ही शब्द तुमचे जपले पाहिजेत, त्यातनं शृंगारिक भाव आला पाहिजे, बीभत्सपणा किंवा चुकीचा अर्थ प्रिटेंड नाही झाला पाहिजे, यासाठी खूप काळजी घ्यावी लागते. आणि त्याच्यासाठी म्हणजे जे जुने जाणते शाहीर आहेत, शाहीर पठ्ठे बापूराव असू दे, राम जोशी, होनाजी बाळा यांच्या लावण्या असू देत, किंवा जगदीश खेबुडकरांच्या असू दे, ग. दि. माडगुळकरांच्या असू दे, या लावण्या बऱ्याच मी ऐकलेल्या आहेत आणि बरीच मला लावणी हा प्रकारच खूप आवडतो. सो ते त्या पद्धतीनं मी रचलं होतं की म्हणजे खाली वर होई उर, अंगा अंगातून शहारा, राखा धीर बघा वर, वैरी चांदाचा उभा पहारा. म्हणजे चंद्र पाहतोय तर तुम्ही जास्त माझ्या जवळ येऊ नका, कारण चंद्राचा पहारा आहे वरती आपल्यावरती. त्यानंतर देहातूनी आरपार, करी घायाळ मदन बाण, सबुरीन जरा चाखा, रानमेवा की ह्यो गावरान. म्हणजे हा रानमेवा आहे तर तुम्ही जरा सबुरीनं वेळ घेऊन चाखा, एकदम खाऊ नका. सुचना काही कळना काही, त्यातली घालमेल, वाट निसरडी नागमोडी, जाईल अवचित तोल. किती करू, किती करू गया वया, कशी येई नवदया. सोडा सोडा की हो राया, जाऊ द्या, मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा. येस, तर ही अशी लावणी होती. आणि तुम्हाला आपली लावणी आवडली का? मी लिहिलेले शब्द आवडले का? अजय अतुल यांच्या संगीताबरोबर ते गेले का? तर हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला कुठलं आणखी गाणं ऐकायचं असेल तर तेही कळवा मित्रांनो कमेंटमध्ये. आपण त्या गाण्याचाही अभ्यास करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद. जय शिवराय.